आज नवीन पिढीला माहित नाही परंतु जुन्या काळामध्ये जेव्हा विठ्ठल सकाऱ्याची उभारणी झाली त्यावेळेस अण्णा आमदार होते आणि अण्णांच्या वतीनं यशवंत भाऊ आणि मालक गावोगाव हो जायचे अण्णा आमदार होते त्यामुळे त्यांना फार त्रास न होऊ देता भाऊ असायचे ही मंडळी वसंतदा असायची आणि गावोगाव जाऊन त्या लोकांनी परड्याचं सुद्धा काम केले सात बारा तयार करण्याचे सभासद म्हणजे अशा पद्धतीने ती कारखाना उभा करावा उद्देश येतच की या तालुक्यामध्ये औद्योगिक क्रांती झाली पाहिजे शेतकऱ्याच्या शेतमाला दर मिळाला पाहिजे मतभेद झाले मला आठवते कधी मोठ्या मालकाने विठ्ठलच्या राजकारणामध्ये परत भाग घेतला काय तुमची संस्था आहे तुम्ही चालवा मी वेगळी संस्था काढतो मी चालवतो अशा पद्धतीची भूमिका त्या काळामध्ये या नेते मंडळींची होती दुर्दैवानं कल्याणराव आता काय सगळंच बिघडलंय त्यामुळं कोणाला आता नाव ठेवायचं आणि तुम्ही चांगलं वागा सांगण्यापेक्षा आता आपण कसं वागायचं हे ठरवायचं कारण आता जर आठ दिवसातून पंधरा दिवसात महिन्यात जर येऊन घेतले होत असतील तर कधी कधी वाटते हे तीनशे पासष्ट दिवस कशाला घासायचे मला का होतो त्या ही भाऊ मालक ही सकाळी आठला उठून बसायची सत्वजी टाकून समोर येईल त्या माणसाचं काय सोसायटी असू द्या ग्रामपंचायत असू द्या कुठलंही काम असू पदरच्या गाडीनं जाऊन काम करून आणि एक नागरिकाबद्दल समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये मा जी भावना होती एक काम करण्याचं समाज उभा करण्याची जे त्यांच्या मनातली इच्छाशक्ती होती दुर्दैवाना आज नवीन पिढीमध्येही बघायला मिळत पण ठीक आहे कलियोग आहे सांगितलंय हंग सुद्धा चुपे का हवा मोती खाय का आपण ती सगळं आहे पण ह्या सगळ्यामध्ये सुद्धा कुठंतरी सगळंच बिघडलंय असं नाही करणार बाबा कुठंतरी चांगला अजून आहे तर चांगल्या लोकांनी एकत्र येऊन पुन्हा एक संघ अशा पद्धतीचं काम या तालुक्यामध्ये झालं पाहिजे अपेक्षा आपण व्यक्त केली निश्चितपणे भविष्य काळामध्ये हा तालुका अधिक चांगल्या पद्धतीने अजून कसा फोडायचा कारण आज मला आठवते मी अष्ट्याहत्तर ऐंशी सालच्या कालावधी कालापासून बघतोय त्यावेळेची परिस्थिती म्हणजे मालक सांगा की विठ्ठल सहकारी उभा करताना या तालुक्यात एक लाख टन ऊसाची सुद्धा नोंद नसायची आणि सव्वा लाख एक लाख पन्नास हजार टन ऊस असल्याशिवाय लायसन्स नव्हतं तहसीलदार खोट्या नोंदी देत नव्हते अशा वेळेस गावोगाव जाऊन उसाच्या काम त्या जुन्या पिढीने नव्हते साडेतीनशे कोटी कोणाच्या पायावरून कुठेही मिळतो तेव्हा विठ्ठल सकाळी उभा करताना साठ लाख जमले नाही बारा लाख कमी पडले पालकांनी भाऊनी मुंबईतला जाऊन सावकाराकडनं आणून जमिनी घाण टाकून ती अकाउंट पूर्ण केला त्यावेळेस जिल्हा बँकेच साठ लाखाचं सर्टिफिकेट घेतलं आणि मग कारखान्याला एकाच नऊ प्रमाणे पैसे त्यावेळेस मिळाले इतिहास मालकाने मला सांगितलं